जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आम्ही मालवणी ग्रुपच्या वतीने मालवणी एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी सर्वांसाठी खुला गट असून सदर स्पर्धेत सहभाग नोंदणीसाठी अखेरची तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. या स्पर्धेमध्ये स्पर्धकांनी मोठ्या उत्साहाने सहभागी व्हावे असे आवाहन आम्ही मालवणी ग्रुपतर्फे करण्यात येत आहे. सदर एकांकिका स्पर्धा ही हौशी नवोदित कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आयोजित करण्यात येत आहे. सहभाग नोंदणीसाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करून अर्ज भरावा. स्पर्धेची नियमावली याच लिंकवर जाहीर केलेली आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या व्यक्तींशी संपर्क साधावा. श्री विठ्ठल सावंत अठ्ठ्याण्णव वीस चौऱ्याऐंशी बावन्न अठ्ठेचाळीस, श्री प्रदीप तोंडवळकर अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी बावीस अठरा, श्री सतेज कृष्णा दळवी अठ्ठ्याण्णव एकवीस एकोणीस सहासष्ट शून्य पाच, श्री सुमित राणे एकोणनव्वद शहात्तर चौसष्ट बावीस शून्य चार, श्री आशिष राणे अठ्ठ्याऐंशी पन्नास अकरा एकोणसाठ एकवीस असे आवाहन सतीश दळवी यांनी आम्ही मालवणीच्या वतीने केले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.